अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक अकरा मे, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. महायुती सरकार हे गोरगरिबांचं सरकार असून सर्वसामान्यांच्या हिताचा निर्णय घेत आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं प्रतिपादन. देश हुकुमशाहीच्या उंबरठ्यावर असताना देशामध्ये हुकुमशाही विरुद्ध आगडोंब, uddhav thackeray यांची टीका. अचानक आलेल्या पावसामुळे जिल्हाभरात धावपळ, अनेक ठिकाणी शेतपिकांचं नुकसान. sharad pawar यांची तुतारी वाजणार नाही, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची नगरमध्ये प्रतिक्रिया. दहावी बारावीच्या परीक्षा शुल्कात बारा टक्क्यांनी वाढ, राज्यमंडळ कार्यकारी परिषदेचा निर्णय. कायदा सुव्यवस्थेवर राज्यात फडणवीस सपशेल अपयशी, शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांचा घणाघात. वीज ग्राहकांच्या सुविधेसाठी महावितरणचे ऊर्जा चॅटबॉट, महावितरणच्या विविध सेवांबाबत विचारता येणार प्रश्न. शिर्डी लोकसभा मतदारसंघात सहाशे पन्नास ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. पुण्याकडून नगरच्या दिशेने जाणारा ट्रक कामरगाव घाटात पलटला, सुदैवाने जीवितहानी टळली. पत्नीच्या खून प्रकरणी पतीला जन्मठेपेची शिक्षा, श्रीगोंदे जिल्हा व सत्र न्यायालयाचा निर्णय. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.